नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक ६ फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. गडहिंग्लजमध्ये पट्टाधिकार सोहळ्याला मंगलमय वातावरणात झाली सुरुवात. श्री जडे सिद्धेश्वर आश्रमात श्री बसवकिरण स्वामीजी यांचा होणार 15 फेब्रुवारी रोजी पट्टाधिकार सोहळा. आजपासून रोज सायंकाळी होणार विविध स्वामीजींचं प्रवचन. मंत्रिपदाचा वापर नेहमी सर्वसामान्यांच्या उद्धारासाठीच, पालकमंत्री आमदार हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये झाला 13 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ आणि पाटील बंधूंचा वाढदिवस. नवा भारत घडवण्यासाठी विश्वगुरू नव्हे तर विश्वमित्र होण्याची गरज, तरच भारत आणि इंडियातील दरी संपेल, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचं प्रतिपादन. केडीसीसी बँकेचा अथर्वशी झालेला 39 वर्षाचा करार बेकायदेशीर, दौलत साखर कारखाना सभासदांच्या ताब्यात द्या, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी इथं भव्य विशाळी यात्रेचं करण्यात आले आयोजन. 9 फेब्रुवारी रोजी होणार मुख्य यात्रा, तर त्यानिमित्तानं 7 फेब्रुवारीपासून होणार विविध स्पर्धा. संत गजाननमध्ये भविष्यातील नोकरीच्या संधी यावर झाली कार्यशाळा. पुण्याच्या ग्राफिक्स टेक्नॉलॉजीजचे मॅनेजिंग डायरेक्टर किशोर मोरे यांनी केलं मार्गदर्शन. प्रामुख्यानं मेकॅनिकल आणि सिव्हिलच्या विद्यार्थ्यांनी घेतला लाभ.